अत्यंत दिमागदार पद्धतीने आज आपण सुरुवात केली आहे. उपस्थित असणारे आदरणीय, ज्यांचं व्याख्यान आपण इथं ऐकलं, ते आदरणीय बानगुडे साहेब, व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर, वल्लभ शेळके सर, माऊली शेठ भाऊ यांनी आम्हाला सर्वांना इथं आमंत्रित केलेलं आहे. खरं तर बानगुडे सरांचं व्याख्यान ऐकल्यानंतर आमच्यासारख्या छोट्या माणसाने काय बोलावं? इतका उत्तुंग आणि मोठा ज्ञानाचा भंडार एवढ्या छोट्या कालावधीमध्ये आपल्यापर्यंत समर्पकपणे पोहोचवणं. आणि मी त्यांचे इतके व्याख्यान ऐकले, जसं तो महाराज दिवस रात्र नाचताना पाऊस पडला, तसे हे महाराज जर महिनाभर दिवस रात्र बोलत राहिले तरी ज्ञानाचा भंडार संपणार नाही. अशा प्रकारचा ज्ञानाचा आपल्या महाराष्ट्रातला बानगुडे सरांच्या माध्यमातून महाराष्ट्रातली तरुण पिढी घडवण्याच्या माध्यमातून आपल्याला ते पाहायला मिळेल. त्यांनी सांगितलंय, सुरुवात करा. सुरुवात केल्याने पुढचा आपला मार्गक्रमण आपल्याला शोधत जातो आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुढची वाटचाल घेत असतो. मलाही माझ्या आयुष्यामध्ये सुरुवात करावीच लागली, पण सुरुवात करत असताना दोन महान व्यक्तींच्या वाक्य त्यांच्या ज्या म्हणी होते जी के आवटी सर, ते माझ्या समोर आले. ते म्हणजे समर्थ स्वामींनी सांगितलं, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. आणि वामनराव पैंनी सांगितलं, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आता दोघांच्याही वाक्य जरा थोडस विरोधाभास आहे. स्वामी समर्थ काय म्हणतात? भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि वामनराव पै असे सांगतात की तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणि ते खरं आहे. आपले आई वडील असतील, आपले शिक्षक असतील, ते सातत्याने आपल्याला सांगतात की तुला मोठं व्हायचंय, तुला मोठं होण्यासाठी जे लागेल तू भिवू नको, आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे. पण करताना मात्र तुम्हालाच करायचंय, तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. हे सांगण्याचं काम इथं बानगुडे सरांनी इथं सांगितलं. स्वतःचे कष्ट, स्वतःचे सातत्य, प्रामाणिकपणे ते ध्येयाकडे जोपर्यंत वाटचाल करत नाही तोपर्यंत ते ध्येय तुम्ही गाठू शकणार नाही. मी पण एक BE civil engineer आहे. तुमच्यातलं तर ते इथं इंजिनिअरिंगचे काही विद्यार्थी असतील ना, आहे का नाही? आहे आहे.
तुम्हाला आनंद कशात मिळतो, दुःख कशात मिळतं हे मला चांगलं माहित आहे. मी तुमच्यातूनच शिकून वरती आलेलो आहे. मी जेव्हा BE civil झालो तेव्हा GRE टोफेलची एक्झाम दिली आणि मी जाणार होतो परदेशात अमेरिकेला शिकायला. मी जिथं राहायचो ते पुण्यातल्या सोसायटीत प्रत्येकाच्या घरातला मुलगा अमेरिकेला शिकायला होता आणि तो अमेरिकेला शिकायला गेल्यानंतर परत काही घरी आला नाही. तिकडंच नोकरी केली, बायको केली, बायको म्हणजे भारतातलीच केली, पण ते तिथंच राहिले. जसं बानगुडे सरांनी सांगितलं, आपल्या मायक्रोसॉफ्ट, ॲपल, नासा, IBM जास्त भारतीयच लोक आहेत. आणि मी आता परदेशात जाणार तर हा काय परत येणार नाही, म्हणून 8 दिवस माझी आई सातत्याने रडत राहिली. शेवटी वडिलांनी सांगितलं, आता काय जरा थोडे दिवस थांब, परत 1-2 वर्षांनी जा, आता काय लगेच जाऊ नको. पण मी जर तेव्हा अमेरिकेत गेलो असतो तर आता आमदार म्हणून तुमच्या समोर बोललेलो नसतो. हा मी योगायोग सांगतोय. आयुष्याची सुरुवात करत असताना कोण कुठं जाईल हे सांगता येत नाही, पण जेव्हा आपण ज्या ज्या क्षेत्रात काम करू तिथं हे कष्ट करावेच लागतात, सातत्य ठेवावेच लागतात, पुढं जाऊन आपलं काम करावंच लागतं. आणि आता तर युग स्पर्धेचा आहे. आधी ठराविक लोक व्हायचे इंजिनियर, फी लय मोठी भरायला लागायची, पुणे आणि मुंबई शिवाय पर्याय नव्हता. पण ग्रामीण भागात हे संकुल चालू करण्याचं धाडस हे शेळके कुटुंबाने दाखवलं. आपल्या सर्वांना ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना इथे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेता आलं, फार्मसीचं आलं, मॅनेजमेंटचं आलं, लहान मुलांच्या इंग्लिश मिडियमचं आलं, आणि आता तर नवीन मेडिकल कॉलेज चालू केलेलं आहे. हे सगळं का केलं? ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुढे जावं म्हणून आपली जबाबदारी खूप मोठी आहे. भविष्यात आपण कुठल्याही क्षेत्रात काम करत असताना कष्टाशिवाय पर्याय नाही. प्रत्येक क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा वाढलेला आहे, स्पर्धेचा युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकून राहायचं असेल तर जो कष्ट करेल, जो पुढे जाईल, त्याच्यात निश्चित प्रकारे त्या ध्येयाकडे आणि त्या क्षेत्रामध्ये यश प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भविष्यात मला तुम्हाला अभिमान वाटतो सांगायला की महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये अशा अनेक संस्था आहेत जे उच्च शिक्षण देतात, पण ते महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये टॉप 5 ज्या संस्था आहेत त्याच्यामधली एक समर्थ शैक्षणिक संस्था आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सर्वजण शिक्षण घेत आहे.
पण एवढं कष्ट, एवढं कार्य तुमच्या आई वडिलांपासून, शिक्षकांपासून, संस्थांपासून ही सगळी मंडळी एवढे करत असेल तर तुमची पण महत्वाची जबाबदारी आहे की भविष्यामध्ये तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने मोठे व्हायला पाहिजे. मी तुम्हाला सर्वांना यंदाच्या या युवा महोत्सवाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो. अनेक युवा महोत्सव मी अनेक कॉलेजेसमध्ये पाहतो, पण ते फक्त नाचण्यापुरतं सीमित न ठेवता कला असेल, सांस्कृतिक असेल, धर्म असेल, आध्यात्मिक असेल, तुमच्या पर्सनॅलिटी आणि व्यक्तिमत्व डेव्हलपमेंटसाठी हे जे 3 दिवसाचे महोत्सव आहेत ते अत्यंत उत्तमरित्या तुमच्या आयुष्यातल्या मोठी आठवणी ठेवण्यासाठी इथं ते होत आहेत. माझ्यासारख्या व्यक्तीला पण वाटतं की तिन्ही दिवस इथंच बसावं तुमच्यामध्ये आणि जे 3 दिवसाचे कार्यक्रम आहेत ते आपणही ऐकावेत. असे अत्यंत उत्तम चांगल्या प्रकारचं काम या समर्थाच्या माध्यमातून आपल्याला ते पाहायला मिळतंय. मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, पण तुमच्या भविष्याच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.